नमस्कार. अनेकांना वाटतं की आपलं करिअर एका मोठ्या प्रतिष्ठित कंपनीसोबत सुरू व्हावं. तर आज आपण भारतातील अशाच एका अग्रगण्य कंपनीने देऊ केलेल्या एका जबरदस्त संधीबद्दल बोलणार आहोत. हो, ही संख्या अगदी बरोबर आहे. Oil and Natural Gas Corporation म्हणजेच O N G C देशभरात तब्बल दोन हजार सहाशे तेवीस अप्रेंटिस पदांसाठी एक मोठी भरती घेऊन आली आहे. हा एक प्रचंड मोठा कौशल्य निर्माण उपक्रम आहे. तर या भरती मोहिमेबद्दल सगळं काही व्यवस्थित समजून घेण्यासाठी आपण या पाच महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तरपणे नजर टाकणार आहोत. चला तर मग सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हा उपक्रम नेमका आहे तरी काय. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही एक संधी आहे भारताच्या सगळ्यात मोठ्या ऊर्जा कंपनीमध्ये तब्बल एक वर्ष प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेण्याची. आणि हो, यासाठी स्टायपंड सुद्धा मिळणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे फक्त एक ट्रेनिंग आहे, कायमस्वरूपी नोकरी नाही. आता पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की या संधीसाठी नक्की कोण अर्ज करू शकतं? चला तर मग याचे पात्रता निकष काय आहेत ते पाहूया. इथे बघा, तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पहिलं म्हणजे वय, जे अठरा ते चोवीस वर्षांच्या दरम्यान असायला हवं. दुसरं शैक्षणिक पात्रता, म्हणजे I T I, diploma किंवा ग्रॅज्युएशन पूर्ण असायला हवं. आणि तिसरं, आपण ज्या कार्यकेंद्रासाठी अर्ज करत आहोत त्याच भागातील रहिवासी असणं आवश्यक आहे. आता इथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. अर्ज करण्यासाठी दोन वेगवेगळे सरकारी पोर्टल्स आहेत. एक आहे नॅप्स, जे I T I आणि B S C, B B A सारख्या पदवीधरांसाठी आहे आणि दुसरा आहे नॅट्स, जे इंजिनिअरिंग, डिप्लोमा आणि कॉमर्स ग्रॅज्युएटसाठी आहे. म्हणजे आपलं शिक्षण ठरवेल की कोणत्या पोर्टलवर नोंदणी करायची आहे. बरं, पात्रता तर समजली, पण आता पाहूया की या हजारो संधी देशभरात नेमक्या कुठे कुठे उपलब्ध आहेत. या आकडेवारीवरून एक गोष्ट लगेच लक्षात येते की सर्वात जास्त जागा या पश्चिम, मुंबई आणि पूर्व या तीन क्षेत्रांमध्ये आहेत. त्यामुळे या भागांकडे विशेष लक्ष द्यायला हवं. बघा, पश्चिम क्षेत्रात म्हणजे प्रामुख्याने गुजरातमध्ये अप्रेंटिसशिपसाठी सगळ्यात जास्त म्हणजे तब्बल आठशे छप्पन्न जागा आहेत. मुंबई क्षेत्रसुद्धा एक महत्त्वाचं केंद्र आहे, जिथे एकट्या मुंबईमध्ये साडेतीनशेहून अधिक जागा आहेत. पण याचा अर्थ असा नाही की संधी फक्त याच भागांमध्ये आहेत. नाही, उत्तर, दक्षिण आणि मध्य भारतातही शेकडो जागा उपलब्ध आहेत. त्यामुळे संधी खरोखरच देशभरात आहेत. ओके, आता एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया, म्हणजे हे प्रशिक्षण किती काळाचं असेल आणि या दरम्यान स्टायपेंड किती मिळेल. हे अगदी स्पष्ट आहे.
प्रत्येक अप्रेंटिस पदासाठी प्रशिक्षणाचा कालावधी हा ठरलेला आहे. तो म्हणजे बरोबर एक वर्ष, म्हणजे बारा महिने, मग ट्रेड कोणताही असो. आणि आता स्टायपेंड, तर तो आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार ठरतो. तो दरमहा आठ हजार दोनशे रुपयांपासून सुरू होऊन पदवीधरांसाठी बारा हजार तीनशे रुपयांपर्यंत जातो. चला तर मग आता शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे येऊया. अर्ज करण्याची प्रक्रिया नेमकी कशी आहे ते अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. ही प्रक्रिया खरं तर दोन मुख्य टप्प्यांमध्ये आहे. पहिला टप्पा म्हणजे आपल्या शिक्षणानुसार योग्य सरकारी पोर्टलवर, म्हणजे नॅप्स किंवा नॅट्सवर नोंदणी करणं आणि दुसरा टप्पा म्हणजे त्यानंतर ओ एन जी सीच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अंतिम अर्ज पूर्ण करणं. या तारखा लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. अर्ज करण्यासाठी खूप कमी वेळ आहे आणि संपूर्ण प्रक्रिया, म्हणजे अर्ज करण्यापासून ते निकालापर्यंत, खूप वेगाने पूर्ण होणार आहे. तर थोडक्यात सांगायचं तर, जे उमेदवार पात्रतेचे निकष पूर्ण करतात त्यांच्यासाठी भारताच्या ऊर्जा क्षेत्रात प्रत्यक्ष अनुभव मिळवण्याचा हा एक खूप चांगला, पगारी आणि सुनियोजित मार्ग आहे. आता सर्व माहिती समोर आहे. आता विचार करायला हवा की भविष्यातील करिअरला एक नवी ऊर्जा देण्यासाठी हीच ती योग्य संधी ठरू शकते का?